Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आणि आज आपण जाणार आहोत नवीन घराचं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे बघण्यासाठी. आणि मेन म्हणजे आजचा ब्लॉग याच्यासाठी शूट करते मी की लाईट फिटिंग केली आपण घराची, तर तुम्हाला दाखवायची माझी इच्छा होती की लाईट फिटिंग कशा प्रकारे आपण फिट केलेली आहे, अंडरग्राऊंड आहे की अशी ओपनली आहे. तर चला बघूया आपण कशी लाईट फिटिंग केली आहे. आणि आत्ता आलो आहे आम्ही प्लॉटवरती. इथं चालू आहे हरसुल पिसादेवी रोड आहे हा. आणि इथं ड्रिलनेसचं काम चालू आहे बघा. सावधानतेचा कक्ष लावलेला आहे की इथं काम चालू आहे म्हणून. आणि आता चाललो आहे आपण घराजवळ आलो आहे. छान छान बघू शकता आपलं घर कसं आहे. परी आणि आयुष बसला इथं सावलीमध्ये, बरं नाही वाटत आहे त्यांना म्हणून. आणि कसं वाटतंय आपला नजारा? 2-3 दिवसापासून पाणी वगैरे काहीच मारलं नाही. आज प्लास्टर चालू होणार आहे. आणि ही कोण आहे? कोण आहे? कोण आहे बे तू? <laughs> राज्यश्रीचं नाव पण विसरून गेले मी, 8 दिवस नाही आले तर. आणि बघा लाईट फिटिंग कशी केली आहे छानपैकी. हे बघा लाईट फिटिंग केलेली. आणि आपली लाईट फिटिंग आहे अंडरग्राऊंड. ही हॉलची लाईट फिटिंग आहे पूर्ण. आणि आता दाखवते, म्हणजे पार्किंग इथे आपलं, पण भविष्यात आपण त्याला हॉल करू शकतो. आणि ही आहे, हा हॉल आहे आपला मेन हॉल. आणि ही आहे पार्किंग. आता पार्किंगमध्ये आपण बिझनेस टाकणार आहोत, शॉप. बघूया काय होतं पुढं. आणि वायरिंग पण आपण करून घेतली अगोदरच, कारण की नंतर बार बार कटकट नको म्हणून मग वायरिंग टाकून घेतली आहे. ब्लॉकेज वगैरे झालं तर मग ते भैया म्हणे आहोत आम्ही इथे, ब्लॉकेज वगैरे होणार नाही म्हणून मग याला असं पॅकिंग करून ठेवलं आहे की जेणेकरून त्याच्यात सिमेंट वगैरे प्लॅस्टर करताना जाणार नाही. आणि हा आहे आपला किचन. इथं आहे आपलं देवघर. देवघरासाठी हा पॉईंट काढला आहे. आणि इकडून हा पॉईंट मिक्सरसाठी आहे, हा फिल्टरसाठी किचनचा, आणि हा आहे फ्रीजसाठीचा पॉईंट. हा हे आहे. आणि हे आहे आपलं खालच्या मजल्याचं बाथरूम. आणि हे आहे टॉयलेट इथलं. आणि इथं एक मेन पॉईंट घेतला आहे आपण. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे इथं पॉईंट घेतलेला आहे, कारण की जेणेकरून बाहेरच्या बाहेर ऑन ऑफ करू शकतो आपण. आणि हा आहे जिना. आणि इथं बसवणार आहोत मोटर म्हणजे की बोरचं स्टार्टर इथं बसवणार आहोत. मोटर नाही आहे इथं, स्टार्टर आहे. आणि स्टार्टर बसवल्यानंतर म्हणजे वरच्या मजल्यावर जे भाडेकरू जातील इथून, तर जेणेकरून ते ह्या स्पेसमधून चालू बंद करू शकता. आणि इथं मेन डोअर येणार अजून ह्या खालच्या मजल्याचा. आणि इथे आहे पार्किंगमध्ये बोरिंग. हे आहे हॉल. आणि थांबा, स्पेस असा दिसतो इथून. इथं बोरिंग आहे आपली आणि पूर्णपणे. आणि इथून आहे वरती जाण्याचा रस्ता दुसऱ्या मजल्यावरती. आता मी चालली आहे दुसऱ्या मजल्यावर. आता मी चालली आहे वरती, तुम्ही बघू शकता. हा आहे सेकंड मजला. इथं पण एक पॉईंट घेतला आहे आपण की जेणेकरून जिन्यावाल्यांना प्रॉब्लेम नको, की इथं ऑन ऑफ करू शकतो. हा आहे सेकंड मजला आणि हा आहे हॉल. इथं राहणार आपला TV. आणि आपल्याला इथं घ्यायचं तर घेऊ शकतो, चार्जिंगला वगैरे बोर्ड घेतला आहे. आणि अजून हा आहे आपला वरच्या मजल्याचा हॉल. आणि हे आहे किचन. खालच्यापेक्षा वरती थोडं चेंजेस केलेला आहे. इथं थोडासा अंधार असल्यामुळं काही दिसत नाही आहे. आणि हा आहे मेन पॉईंट. फ्रीज वगैरे सगळी लाईटिंग वगैरे तिथून येणार मेन. आणि इथं आपण धुणं भांड्यासाठी केलेलं आहे, बघू शकता तुम्ही छान असं. आणि वरती आहे डक, म्हणजे की उजेडासाठी. आणि इकडून पण म्हणजे ह्या खिडकीतून बेडरूमला पण डक याच्यासाठी ठेवला आहे की बेडरूममध्ये इथं विंडो ठेवली, बेडरूममध्ये अंधार होऊ नये म्हणून. मग इथं विंडो टाकून आपण हॉल म्हणजे की बेडरूममध्ये उजेड जाईल जेणेकरून, त्याच्यामुळं आपण हा डक आणि धुणं भांड्यांसाठी, वॉशिंग मशीनसाठी आपण हे यूज करू शकतो. आणि इकडून पण व्हेंटिलेशनसाठी खालच्या मजल्याचं थोडं वेगळं घेतलं आणि ह्या मजल्याचं थोडं वेगळं घेतलेलं आहे. आणि आहो मारताय वरती पाणी. आणि इथं मेन आपलं MSCBचं हे राहणार आहे. आणि हे आहे वरच्या मजल्याचं बाथरूम, हे आहे टॉयलेट आणि हे आहे बेडरूम. कारण की खालच्या मजल्यात कसं आहे, इकडनं किचन घेतलं आहे आपण आणि समोरचं इथं आहे ना, इथं आपण हॉल घेतलेला आहे, म्हणजे की बेडरूम, हा बेडरूम. आणि इथं पार्किंगचाच तो हॉल केला जातो, नंतर आपल्याला करायचं तर आपण करू शकतो असं. आणि ही आहे आपली बाल्कनी छान वरची. आणि लाईट फिटिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आहे, काही चुकलं हुकलं. आणि हे हॉलची लाईट फिटिंग आहे पूर्ण, मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. ही आहे गॅलरी आणि गॅलरीतून आता आपण वरती जाणार आहोत टेरेसवरती. हे बघा, टेरेसवरती डायरेक्टली थर्ड फ्लोअर, म्हणजे की आपण वरती बांधकाम घेतलेलं नाही आहे, डायरेक्टली आपण टेरेसवरती आलो आहे. आता दोनच मजल्याचं बांधकाम आहे. आणि दाजी मारतायत पाणीवरती. किती छान व्ह्यू येतोय, एक नंबर व्ह्यू येतोय.
आणि आता थोड्याच दिवसात आपलं प्लॅस्टर पण चालू होणार आहे. आणि हा आहे, हा कशाचा डक आहे? संडास बाथरूमचा डक आहे हा, टॉयलेट बाथरूम. आणि हा आहे धुणं भांडी करण्यासाठी आणि बेडरूममध्ये उजेड राहावं म्हणून हा डक आपण घेतलेला आहे. किती मोठा आहे बघा उजेड. आणि ही लाईट फिटिंग याच्यासाठी आहे टेरेसवर वरती, म्हणजे जेणेकरून रेंटनी आपण देणार हे घर तर भाडेकरूला प्रॉब्लेम नको रात्रीचं वगैरे, छान टेरेसवरती बड्डे वगैरे जेवण वगैरे करण्यासाठी एकदम भारी असं. आणि इथे एक लाईट राहणार आहे. आपली फिटिंग आहे अंडरग्राऊंड. आणि तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे सगळ्यांनी आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि टेरेसचा व्ह्यू पण असा आहे, टेरेस पण खूप मोठी दिसते, खूप मोठी. दाजी पाणी मारता इकडं. आणि हे बघा अजून आपलं काम अपूर्ण आहे, पूर्ण कंप्लीट झालेलं नाही आहे. आता मी नेक्स्ट ब्लॉग जेव्हा करेल ना तेव्हा डायरेक्टली प्लॅस्टर झाल्यानंतर विंडो वगैरे बसवल्यानंतरच करणार आहे डायरेक्टली. तुम्ही बघू शकता इकडं पण हा घराच्या समोरचा व्ह्यू आहे, किती छान वाटतोय. गॅलरी आपण पूर्ण भिंती घेतली म्हणजे लेकरांना पुढं पडतील वगैरे याची भीती राहणार नाही. ग्रिल बसवलेली नाही आहे, खाली गॅलरीला ग्रिल घेतले आहे, वरती किती छान व्ह्यू दिसतोय. आणि सगळ्यांचे मला DM येत होत्या आणि शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट्स पण येत होत्या, ताई घराचं काम कुठपर्यंत आलं, कुठपर्यंत आलं. तर इथपर्यंत आपल्या घराचं काम आलेलं आहे, लाईट फिटिंग झालेली आहे, पूर्ण वायरिंग वगैरे पूर्ण टाकली आहे ऑलरेडी. आता फक्त प्लॅस्टर बाकी आहे, खिडक्या आणि फरशी सगळं. आणि कोणत्या क्वालिटीची आपण फरशी बसवणार आहोत हा पण ब्लॉग मी नक्की बनवेल. आणि हां, अजून एक पॉईंट असा होता की लाईव्ह न येण्याचं कारण काय, की लाईव्ह न येण्याचं कारण काय माहिती आहे का, की लाईव्ह येऊन काही फायदा पण नाही आहे त्यातून, म्हणजे काही इन्कम पण नाही आहे. इन्कमचं सोडा, पण सगळ्यांसोबत बोलल्या जातं सबस्क्रायबरांसाठी, हे मेन आहे त्यामध्ये. आणि एक अशी लाईव्ह मी जॉईंट करणार आहे थोड्या दिवसांनी, की खूप दिवसानंतर एकदा मी कधीतरी लाईव्ह घेईल तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी. त्याच्यामुळे मी आता सध्या तरी लाईव्ह येणार नाही, फक्त ऑनली ब्लॉगिंग आणि फक्त ब्लॉगिंग करणार आहे मी आता. आणि ब्लॉगमध्येच तुम्हाला मी दिसणार आहे, लाईव्ह घेणार नाही आहे. एखाद्या वेळेस की आपले 30K झाले किंवा मग 30K किंवा 40K 50K असं काही खुशखबर असली तेव्हाच मी लाईव्ह येणार आहे, तशी येणार नाही आहे शक्यतो तरी, मला तरी वाटतं ते पण येणार नाही. पण मग 30K 50K 40K असे जर झाले तर मी नक्की तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करील. आणि ब्लॉगमधून असं काही नाही आहे, मी सगळ्यांची आठवण काढते आहे. आणि मेन म्हणजे की असं आहे ब्लॉगिंगमध्ये सगळं येतं, तुम्हाला बघितल्याही जातं सगळ्या गोष्टी. तुम्ही मला बघू शकता, मी नाही बघू शकत तुम्हाला, पण तुम्ही मला बघू शकता. त्याच्यामुळे मी आता जास्त लाईव्ह न राहता ब्लॉगिंगच करणार आहे, कारण जे आहे यूट्यूबचं ते फक्त ब्लॉगिंगमधूनच भेटतं. आणि सो नजारा असा दिसतोय, त्याच्यामुळं सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी आता ह्या ब्लॉगमधून दिलेली आहे, प्लीज. आणि दाजी मारता इकडं पाणी बघू शकता तुम्ही, पूर्ण भिंतीला, ऑल भिंतीला पाणी द्यायचं सांगितलेलं आहे की जेणेकरून त्या भिंतीला प्लॅस्टर व्यवस्थित बसलं पाहिजे असं. हे बघा, पूर्ण खालपर्यंत पाणी मारताय जेणेकरून प्लॅस्टर व्यवस्थित बसेल. आणि हे एकाच नाही, सगळ्या भिंतीला पाणी मारून झालंय. हे बघा, पूर्ण चिपचिप चिपचिप केलंय आहोंनी. हा ड्रम पडलेला आहे इकडं. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटद्वारे मला कळवायचा आहे. आणि लाईव्हचं कारण पण मी सॉरी तुम्हाला सांगितलेलं आहे का नाही येते म्हणून. आणि नेक्स्ट ब्लॉग घराचा मी तुम्हाला नक्की दाखवेल की आता कुठपर्यंत आलं बांधकाम म्हणून, आणि प्लॅस्टर झाल्यानंतर किंवा मग फरशी वगैरे सिलेक्ट करताना असं तुम्हाला नक्की म्हणजे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. Thank you, bye bye.